नमस्कार माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना. तर शासनाचा महाराष्ट्र शासनाचा महिला व बाल विकास विभागाअंतर्गतचा एक जी आर आलाय. यामध्ये लाडकी बहीण योजनेची केवायसी करायची तारीख चालू कधी होणार आहे वगैरे या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. सगळी माहिती बघा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या नोकरी बघायला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपण हा जी आर बघतोय, हा जी आर आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर डिस्क्रिप्शनमध्ये जी आर बघा आणि त्यानंतर तुम्ही केवायसी कशी करायची किंवा काय करायचं ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत होतील. तर महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भातील कलमामध्ये काही काही तरतुदी आहेत त्याचा बदल केला आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार कार्ड बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल व आधार अधिप्रमाण करेल असं नमूद केलं आहे. या मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दर वर्षाच्या जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांनी ई केवायसी करायची आहे. म्हणजे जर तुम्हाला माहीत असेल जे काही पेन्शनच्या योजना मिळतात, विधवा निराधार, संजय गांधी वगैरे पेन्शन असते, त्या पेन्शनमध्ये जसं केवायसी करणं कंपल्सरी असते तशा त्या केवायसी तुम्हाला करायला लागणार आहे दर वर्षाच्या जून महिन्यात. तिथून पुढे दोन महिने तुम्हाला त्याची मुदत दिली असणार आहे आणि ई केवायसी केली तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळायचे ते मिळायला चालू होणार आहेत. तर थोड्या शॉर्टकटमध्ये आपण बघूया की केवायसी कशी करायची आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना ई केवायसी करायची आहे, त्यासाठी इथं वेबसाईटची लिंक दिली आणि ही वेबसाईट म्हणजे डायरेक्ट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची वेबसाईट असणार आहे. या वेबसाईटमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं या जी ब्लिंक व्हायला लागले या ब्लिंकिंगवरती क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, जो काही X Y Z Aadhaar number असेल तो. त्याच्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चा टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून इथं रिफ्रेश करायचं. म्हणजे कॅप्चा जर तुम्हाला समजला नाही तर इथं रिफ्रेश करायचा. त्यानंतर हे सगळं वाचायचं की मी वरीलप्रमाणे घोषित सत्यापित करते की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजने संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक, आधार प्रमाणीकरण प्रणालीसोबत सगळं वाचायचं. त्यानंतर मी सहमत आहे असं करून ओ टी पी पाठवायचा. जर तुमचा व्यवस्थित आधार नंबर टाकला तर इथं तुम्हाला आधार कार्डची म्हणजे एक ओ टी पी येईल आणि सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समावेश नाही. म्हणजे जर तुमचं नाव लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीतून वगळलं असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा ओ टी पी येणार नाही. तर तुम्हाला असं जर कॅप्चा टाकला आणि ओ टी पी पाठवायला गेला तर तुम्हाला असा मेसेज येईल की सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समावेश नाही आहे. तर तुम्ही केवायसी करायची गरज नाही आहे, तुम्ही सरकारच्या लाडकी बहीण नाही आहे आणि डायरेक्ट तुम्हाला ही योजना मिळायची बंद झालेली आहे. त्यानंतर इथं जी आरच्या मध्ये अजून एक माहिती दिलेली आहे, ते म्हणजे इथं तुम्हाला कसं तपासायचं वगैरे हे सगळं दिलं आहे. तर आपली ई केवायसी आधीच पूर्ण झाली आहे किंवा नाही तपासले हे पाहण्यासाठी तुम्हाला ई केवायसी आधीच पूर्ण झाली असा संदेश येतोय. म्हणजे जर तुम्ही आधी केलाय पण तुम्हाला माहित नाही आणि तुम्ही परत करायला गेलाय तर तुमची ई केवायसी झाली आहे असा संदेश येईल. आणि त्यानंतर आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजुरी यादीत आहे की नाही हे तपासलं जाईल. त्यानंतर मित्रांनो ही तुम्हाला जे ओ टी पी वगैरे येणार, ओ टी पी टाकायचे, त्यानंतर तुमचे जे काय असतील ते माहिती प्राप्त होईल. जर तुम्ही या लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी नाही आहात, तुम्हाला कुठल्याही कारणास्तव तुमच्याकडे गाडी डिटेक्ट झाली, तुम्ही I T R भरताय, तुम्ही उत्पन्न दोन अडीच लाखापेक्षा जास्त कमवताय तर तुमचं नाव यातून कमी होईल. तर इथं आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश तुम्हाला म्हणजे असा मेसेज येईल, तर तुम्ही व्हेरीफाय करायची काहीही गरज नाही आहे. त्यानंतर ई केवायसी केला, तुमचा ओ टी पी टाकला, तर सगळ्यात महत्त्वाचं इथं की सरकारला तुम्हाला
हसा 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 हसा
कुठल्याही प्रकारे महिलांना डायव्हर्ट करायचं नाही. पण इथं तसं दिलंय की तुम्ही तुमची KYC करताय, तुमचा आधार नंबर टाकताय, तुम्हाला ओ टी पी येणार, सगळं होतं. त्यानंतर ही KYC पृष्ठावर पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतक म्हणजेच कॅप्चा टाकून तुम्हाला सेंड करायचा आहे O T P. O T P send केल्यानंतर तुमच्या मिस्टरांच्या किंवा तुमच्या वडिलांच्या मोबाईलवर ओ टी पी एक प्राप्त होईल. ओ टी पी टाकल्यानंतर त्यांनी जर फोर व्हीलर ओनर असतील, त्यांच्या जर नावावर गाडी रजिस्टर्ड असेल, वडील असतो किंवा पती, जर विना लग्न न झालेल्या मुली महिला असतील तर त्यांना वडिलांचा आधार कार्ड टाकायचं आहे आणि लग्न झालं असेल तर त्यांना स्वतःच्या नवऱ्याचं आधार कार्ड टाकायचं आणि KYC करायची. आणि त्यांना जर ते जरी I T रिटर्न्ससाठी पात्र आहेत किंवा त्यांच्या नावावरती गाडी वगैरे ह्या गोष्टी जर तिथं डिटेक्ट झाल्या तर ही योजना तुम्हाला मिळायची बंद होईल. इथं दिलेले डिक्लेरेशन सगळ्यात महत्त्वाचं. आपण हेच टायटल बघून आलात की खरोखर सरकारला लाडक्या बहिणींना पैसे द्यायचे आहेत की नाही आहेत, का सरकार तुम्हाला खरोखर डायव्हर्ट करत आहे. यानंतर लाभार्थ्यांना जात प्रवर्ग निवडायचा आहे. डिक्लेरेशनमध्ये माझ्या कुटुंबातील सदस्य वगैरे सेवानिवृत्ती वेतन, निवृत्ती वेतन घेत नाहीत किंवा भारत सरकारच्या कोणत्याही ठिकाणी सरकारी कर्मचारी नाही आहेत, हे डिक्लेरेशनमध्ये होय नाही करायचं आहे. कुटुंबातील एक विवाहित आणि अ एक अविवाहित महिला लाभ घेत आहे असं इथं टाकायचं आहे, त्याला पण होय नाही करायचं आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला शेवटी असा एक मेसेज येईल की तुमची ई KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. जर हा मेसेज आला तर तुम्ही KYC केली आहे आणि KYC तुमची झाली आहे असं समजून तुम्ही त्यातून बाहेर पडू शकता. तर सगळ्या लाडक्या बहिणींना माझं नम्र निवेदन आहे, अजून तरी काही KYC फॉर्म चालू झाले नाहीत, पण जेव्हा पण KYC फॉर्म चालू होतील तुम्हाला इथे लाभार्थीचा आधार क्रमांक टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि इथं ओ टी पी पाठवायचा आहे. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या नोकरी बघायला आपल्या या लाडक्या भावाच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या व्हिडिओ लाईक करायचा आहे. आणि जर तुम्हाला या संदर्भात कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल तर आपल्याला कमेंट करून नक्कीच कळवायचं आहे. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत KYC करून घ्या आणि आपल्या लाडक्या बहीण योजनेचा फायदा मिळवत राहा.